शेतकरी मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेअंतर्गत आपल्याला फक्त एका महिन्यात पंपाचं इन्स्टॉलेशन झालेलं आहे. फक्त एका महिन्यात पंप मिळवण्यासाठी कोणती कंपनी निवडायची या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगणार आहोत, जेणेकरून शेतकऱ्यांना लवकरात लवकर कृषी पंप मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, अगोदर या पंपाविषयी आपण माहिती घेऊ, त्यानंतर आपल्याला हा पंप एक महिन्यात कसा मिळवायचा, याची कंपनी कोणती आहे या संदर्भात आपण माहिती घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, हा जो काही पंप आहे तो 5 HPचा पंप आहे. याच्यासोबत 11 प्लेट आलेले आहेत. याचं मटेरियल अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे. GI coating सगळं मटेरियल आहे. याला गंज वगैरे काही लागत नाही, आपण पाहू शकता. आणि स्ट्रक्चर अतिशय मजबूत आहे, वाऱ्यामुळं हे उलटून पडत नाही. चांगल्या पद्धतीचं स्ट्रक्चर आहे, एकदम मजबूत आहे. मित्रांनो, याचा प्रेशर जो आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे. 13-14 नोझल अतिशय चांगल्या पद्धतीनं चालतात याच्यावर. मित्रांनो, हा जो काही पंप आहे तो आपण एका महिन्यात मिळालेला आहे. पहिल्यांदा आपण फॉर्म भरला. फॉर्म भरल्याच्या नंतर 8 दिवसामध्ये आपण पेमेंट केलं. पेमेंट केल्याच्या नंतर लगेचच वेंडर सिलेक्शनचा मेसेज आला. मेसेज आल्याच्या नंतर आपण वेंडर सिलेक्शन केलं. हा पंप जो आहे शेतकरी मित्रांनो, तो टाटा कंपनीचा आहे. टाटा कंपनीचा पंप आपण घेतलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीची कंपनी आहे मित्रांनो. हा पंप निवडल्याच्या नंतर लगेचच कंपनी आपल्याला पंप देते एक महिन्याच्या आत. अतिशय चांगली सर्व्हिस आहे मित्रांनो. पंप घेत असताना नावाजलेल्या नामांकित कंपन्याचीच वेंडर सिलेक्शन करा. धन्यवाद.